नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ हा श्रीपाद श्री वल्लभ यांच्या अवताराबद्दल आहे. श्रीपाद श्री वल्लभांची माहिती फारच कमी लोकांना माहिती आहे. आपण या व्हिडिओमध्ये श्रीपाद श्री वल्लभांच्या अलौकिक कार्याचा तसेच त्यांच्या पीठापुरम या त्यांच्या जन्मक्षेत्राचा थोडक्यात काही आढावा घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला श्री गणेश आणि भगवान दत्तात्रेयाचा आद्य अवतार असलेले श्रीपाद श्री वल्लभ या दोघांचाही जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्दशीचा. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही शक्ती सामर्थ्याच्या पलीकडे असलेले विशिष्ट चतुर्थत्व ज्यांना ज्ञान आहे असे परमात्मा म्हणून या दोघांचा उल्लेख केला जातो. गणपती अथर्वशीर्षामध्ये सत्व, रज आणि तम या तीन गुणांपलीकडचा, स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहांपलीकडचा आणि भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळांच्या पलीकडचा असे श्री गणेशाचा वर्णन केले आहे. श्रीपाद श्री वल्लभही श्री गणेश स्वरूपच असल्याने त्यांनाही हे वर्णन चपखल लागू पडते. भगवान श्री दत्तात्रेय जगदोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराज शर्मा आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्री वल्लभ नावाने प्रकट झाले. सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. दत्तभक्त व सामान्य लोकांना कारंजा क्षेत्राचे श्री नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोटा क्षेत्राचे स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे दोन अवतार चांगले माहिती आहेत. पण पहिला अवतार असलेल्या श्रीपाद श्री वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती या ठाऊक आहे. त्यांच्याबद्दलची माहिती विशेष आपण बघूयात. अप्पलराजन व सुमती या दत्तभक्त दाम्पत्याला एकूण चार मुले होती. पण त्यांपैकी दोन वारली तर दुसऱ्या दोघांतील एक अंध व एक पंगू होता. दुर्दैवाच्या अशा दशावर आता संसार चालू असता एके दिवशी भर टळटळीत दुपारी एक अतिथी घरासमोर येऊन भिक्षा मागू लागला. त्याच दिवशी या दाम्पत्याच्या घरी श्राद्ध होते. सुमती एकटीच घरात होती. माते भिक्षा वाढ हा आवाज ऐकून ती बाहेर आली. वास्तविक श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय जेवण वाढता येत नाही अशी पूर्वापार रूढी. पण अतिथी भिक्षाकऱ्याचे तेजापुंज रूप पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. अतिथीने प्रसन्न होऊन पाहिजे ते काहीही मागण्याचा आशीर्वाद दिला. आपल्या दोन्ही मुलांच्या अवस्थेमुळे दुःखी असलेल्या सुमतीने आपल्यासारखाच तेजोमय मुलाची मी अपेक्षा करते अशी विनंती केली. यतिवेशात आलेल्या श्री दत्त दत्तात्रेयांनी माते मीच तुझ्या पोटी जन्म घेईन असे सांगितले. दिलेल्या आश्वासनाप्रमाणेच झालेला मुलगा म्हणजेच दत्तावतारी श्रीपाद श्री वल्लभ होत.
पिठापुरम येथे सोळा तर कुरवपूर येथे चौदा वर्षे अशा अवघ्या तीस वर्षाच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून त्यांनी इहपरलोकांतील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्याच लीलांसारख्या अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्विव्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबळ सहस्त्रपटीने वाढविले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य खर्चीत घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरवून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवनदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले दिसते. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूत पिशाच बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश त्यांनी तत्कालीन समाजाला दिला. सहाशे नव्वद वर्षांपूर्वी आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकल शास्त्रात विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळविले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. गोकर्ण, महाबळेश्वर, बद्रीनाथ, श्रीशैल्य असे फिरत फिरत व ब्रह्मविद्येचा प्रचार करीत ते कुरवपूर येथे आले. तेथे तपश्चर्या केली. पिठापुरम येथील देखण्या मंदिरातील श्रीपाद श्री वल्लभांच्या मूर्तीच्या पवित्र दर्शनाने भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फिटतात. तेथे भक्तांना अभिषेक करता येतो. मंदिराच्या प्रांगणात औदुंबर वृक्ष असून तेथे दत्तांच्या पादुका आहेत. पिठापुरम या पवित्र तीर्थक्षेत्री अत्यंत प्राचीन असे कुकुटेश्वराचे दगडी मंदिर आहे. त्यासमोरच एक तलाव आहे. गावाबाहेर उंच डोंगरावर अन्नवरम येथे श्री सत्यनारायण मंदिर तसेच अंधालक्ष्मी मंदिर दोन्ही प्रेक्षणीय आहेत. श्रीपाद श्री वल्लभ अश्विन वद्य द्वादशी रोजी देह समाप्त करून कुरवपूर येथे कृष्णामाईच्या पात्रात अदृश्य झाले. पिठापुरम हे पूर्वकालापासूनच सिद्ध क्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ नेला तेव्हा त्यांचे मस्तक गयेस होते.
तर पाय पिठापूर येथे होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. संपूर्ण भारत देशात काशी येथे बिंदू माधव, प्रयाग येथे वेणी माधव, रामेश्वर येथे सेतू माधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव, तर पिठापुरम येथे कुंती माधव अशी माधवाची पाच मंदिरे आहेत. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली. हे स्थान या स्थानास दक्षिण काशी असेही म्हणतात. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. असा होता आपला आजचा श्रीपाद श्री वल्लभ यांच्या जीवनचर्येचा व्हिडिओ. जेवढी माहिती भे मिळाली त्यातून सांगण्याचा प्रयत्न केला. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.